यार, दोन कुत्रे, पपीज. एक्झॅक्टली. आणि तेही अशा व्यक्तीबरोबर ज्याला कुत्र्यांबाबतीत काहीच माहित नाही.
एवढ्या मोठ्या स्टार्टअपच्या फाउंडर बरोबर लग्न झाल्यावर तुमचं अर्ध आयुष्य व्हिडिओ कॉलवरच जाईल.
नवीन घर, नवीन लोक, नवीन पद्धती. लग्नानंतर भरपूर काही बदलतं.
पण फक्त माझ्यासाठीच का?
Don't worry, मी सोय.
पण ते होतील का?
ही आपल्या स्टार्टअप मध्ये खूपच बिझी असणार, माहित नाही लग्नानंतर किती वेळ मिळणार.
नशिबाजी, ऍटलिस्ट लग्नासाठी तरी वेळ काढला.
काढावा लागला. नवीन सुरुवातीची जबाबदारी थोडी तुझी, थोडी माझी. For marriage is crafted by you, Riva by Tanishq.
स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती हॉल, सेंट्रल बस स्टँडच्या समोर, पलूस चारशे सोळा तीनशे दहा. दिनांक बावीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. वेळ सकाळी अकरा ते रात्री आठ. संपर्क अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर नव्याण्णव तेहतीस तेहतीस अथवा सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट अठरा शून्य चार.
मी मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की
इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की
बंजारा समाजाचे नेते माननीय श्री संजय राठोड व माननीय श्री इंद्रनील नाईक यांचे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात झालेल्या निवडीबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवा नेते राजेंद्र सोमू राठोड, श्री सेवालाल स्पोर्ट्स क्लब, श्री सेवालाल ग्रुप व राठोड परिवार, विटा. खानापूरचा दुष्काळ, त्यातच सांगली जिल्ह्याचाही दुष्काळ. मंत्रिमंडळ विस्तारात सांगली जिल्ह्याकडे दुर्लक्ष. बाबर पडळकर कार्यकर्त्यांची निराशा. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर काल देवेंद्र फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आला. यामध्ये जम्बो मंत्रिमंडळ स्थापन झाले असून येथे एकोणचाळीस मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. फडणवीस सरकारमध्ये सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद न मिळाल्याने सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. सांगली जिल्ह्याच्या शेजारील सातारा जिल्ह्यात चार चार मंत्रिपद देण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यात महायुतीचे पाच उमेदवार निवडून येऊन एकही मंत्रिपद मिळाले नसल्याने सर्व कार्यकर्त्यांची व इच्छुक उमेदवारांची निराशा झालेली आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचा मंत्रिपदाचा दुष्काळ या पंचवार्षिकला तरी पूर्ण होईल अशी शक्यता निर्माण झाली होती. भाजपकडून जत मतदारसंघातून गोपीचंद पडळकर हे निवडून आले तर खानापूर आटपाडी मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटातून सुहास बाबर निवडून आले. दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांनी मतदारसंघात विकासाच्या अनेक योजना राबवल्या.
त्यांना ज्येष्ठतेनुसार मंत्रिपद मागच्या टर्ममध्येच मिळण्याची शक्यता होती. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावेळी अनिल भाऊ यांना मंत्रिपद न मिळाल्याची खंत बोलून दाखवली होती. त्यामुळे आता दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यानंतर आमदार सुहास बाबर यांना मंत्रिपद मिळेल अशी कार्यकर्त्यांच्यातून चर्चा होती. तर जत मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असल्याने त्यांना संधी मिळेल अशी चर्चा होती. परंतु खानापूर आटपाडीसह जिल्ह्याला एकही मंत्रिपद न मिळाल्याने कार्यकर्त्यांचा अपेक्षाभंग झाल्याचे दिसत आहे.